आमचा पवित्र आम्ही न्यायच मागणार, हक्कासाठी आमच्या भांडत राहणार, झगडत राहणार वरिष्ठ अधिकाऱ्याकडे.
तोपर्यंत उपोषण सोडणारच नाही.
उपोषण सोडणार आम्ही, मेलं तरी चालन, पण आम्ही घरी जाणार नाही.
नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. आज आपण आलेलो आहोत बार्शी तालुक्यातील बार्शी तहसील कार्यालयासमोर आणि या ठिकाणी बार्शी तालुक्यातील मौजे धानोरे येथील एक ग्रामस्थ आमरण उपोषणासाठी बार्शी तहसील कार्यालयासमोर बसलेले आहेत. काल महात्मा गांधी जयंती होती. महात्मा गांधींना राष्ट्रपिता म्हटलं जातं आणि त्यांच्या जयंती दिवशी काल त्यांनी उपोषणाला सुरुवात केली आणि आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. तर जाणून घेऊया आपण त्यांच्याकडून नेमक्या त्यांच्या काय मागण्या आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव आणि आपलं गाव कोणतं?
माझं नाव जयवंत शत्रुघ्न शिंदे, गाव धानोरे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
आपण या ठिकाणी नेमक्या कोणत्या मागण्यासाठी उपोषणासाठी बसलेला आहात आणि कधीपासून बसलेला आहात?
मी 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती दिवशी सकाळी 10 वाजल्यापासून उपोषणात बसलेलो आहे. तर माझ्या प्रमुख 4 मागण्या आहेत. त्यामध्ये पहिली प्रथम मागणी आहे, ग्रामपंचायतीने 12 नंबर रस्ता 5 मीटर रुंद व 150 मीटर लांब सिमेंट कॉन्क्रीट केलेला आहे, तो रस्ता खुला करून मिळावा, पहिली मागणी. नंबर 2, रस्त्याला असा एक फलक लावा की तो रस्ता सर्वांना सरकारी आहे, त्या रस्त्यावर कोणी हरकत अडथळा करू नये. तिसरा क्रमांक, ग्रामपंचायत रस्त्यावर कोणी हरकत अडथळा केला तर BDO साहेबांनी ग्रामपंचायत पोलीस साहेबांना गुन्हा दाखल करण्याचे लेटर द्यावे. चौथा, तहसीलच्या कोर्टात 7 तारीख नको, लगेच तळपाहणी करावी. 15 दिवस शेतात जाऊ दिले नाही. नुकसान पावसाने भरपूर झाले आहे. सध्या पंचनामासुद्धा करण्यासाठी जाऊ दिले नाही. मुकी जनावरे उपाशी आहेत, चारा असून देखील उपाशी आहेत. आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. विनंती, मी एक शेतकरीच आहे, माझ्यासाठी आजच वेळ काढून स्थळपाहणी करून मला न्याय द्यावा.
आपण बघतो या ठिकाणी धानोरे येथील शेतकरी आहेत आणि यांची मुख्य अडचण आहे की ज्या अडचणीमुळे ते या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत ती म्हणजे त्यांच्या शेताकडे जाणारा रस्ता हा अतिक्रमित कडून अडवला गेला आहे आणि त्याच्यामुळं आज आपण बघतोय सबंध महाराष्ट्रामध्ये पावसानं धुमाकूळ घातलेला आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि महापुरानं अक्षरशः हजारो शेतकऱ्यांचे घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. आणि अशा भीषण परिस्थितीमध्ये शेतामध्ये काय उरले काय राहिले बघण्यासाठी जाण्यासाठी सुद्धा शेतकऱ्याला गावामधून रस्ता नाही, कारण त्या रस्त्यावरती अतिक्रमण केलेलं आहे.
बरोबर.
हे अतिक्रमण केल्यानंतर तुम्ही ह्याच्या अगोदर कोणाकडे तक्रार केली आहे का, किंवा गावातील काही तंटामुक्ती अध्यक्ष असतील, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील यांच्याशी चर्चा करून हा प्रश्न सोडवण्याचा काही प्रयत्न केलेला आहे का?
हो, ह्यासाठी प्रयत्न केला की मी 2 वर्षापूर्वी ग्रामसेवक माने मॅडमला अर्ज देऊन त्यांनी मॅडमनी स्वतः येऊन रस्त्यावर येऊन हा रस्ता सार्वजनिक आहे असे सांगितले, तरीसुद्धा त्या लोकांनी जाणून बुजून मला त्रास देऊन रस्त्यावर हरकत अडथळा केला. तरी मी BDO साहेबाला एक लेटर दिलेला आहे, म्हणजे अर्ज दिला होता त्यावेळेस 22-23मध्ये.
आता सुद्धा 19 तारखेला मी एक तहसीलदार साहेबाला एक लेटर अर्ज केलेला आहे की मला शेतीत रस्ता मिळावा म्हणून, आणि पुन्हा मी नंतर उपोषणाचा अर्ज अवलंबला.
नक्कीच या ठिकाणी ज्यावेळेस आपल्याला गाव स्तरावरती स्थानिक लेवलला न्याय मिळत नाही, त्यासाठी न्याय मिळण्यासाठी आपण शासन दरबारी बार्शी तहसील किंवा BDO असेल या ठिकाणी आपण त्यांचे दरवाजे ठोठावतो आणि न्याय मागणीसाठी या ठिकाणी आज उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचा दुसरा दिवस आहे. खरं तर ज्यावेळेस एखाद्या शेतकऱ्यावरती ही वेळ येते त्यावेळेस त्याचे अश्रू पुसण्यासाठी, त्याच्या अडचणी दूर करण्यासाठी या ठिकाणी प्रशासनानं बाकीची सर्व कामं बाजूला ठेवून पहिलं पाऊल उचलणं गरजेचं आहे. आज दुसरा दिवस आहे. या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी, तहसील कार्यालयाचे किंवा कोणी अधिकारी यासाठी तुमच्याकडं भेटण्यासाठी किंवा तुमच्या अडचणी जाणून घेण्यासाठी कोणी पोचलेलं आहे का?
आज दुसऱ्या दिवशी कोणाला नाही, पण पहिल्या दिवशी महसूल अधिकारी, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी आलते. पण महसूलच्या अधिकाऱ्यांनी त्यांनी मला काल एक नोटीस दिली की तुम्ही 7 तारीख, त्यांना बी नोटीस काढले की 7 तारीख महसूलच्या कोर्टात आहे, तर त्या दिवशी तुम्ही या आणि दोघांचे म्हणणे आम्ही ऐकून त्या दिवशी पुन्हा तळपाणीला आम्ही येऊ आणि पुन्हा तुमचा निर्णय प्रश्न मार्गी लावू म्हणून असं सांगितले.
हा तुमचा न्यायालयीन लढा किती दिवसापासून चालू आहे?
हा आमचा न्यायालयीन लढा बरेच दिवस झाले, 2-4 वर्ष होऊन गेले जवळजवळ.
आता तुमचा पुढचा पवित्रा तुमचा काय असेल?
तरी आम्हाला नाही भेटत नाही. आमचा पवित्र आम्ही न्यायच मागणार, हक्कासाठी आमच्या भांडत राहणार, रगडत राहणार वरिष्ठ अधिकाऱ्याकडे.
तोपर्यंत उपोषण सोडणारच नाही आहे.
उपोषण सोडणार आम्ही, मेलं तरी चालन, पण आम्ही घरी जाणार नाही.
या ठिकाणी बघतोय अतिशय तीव्र भावना आहेत. त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसत आहेत, अश्रू अनावर होत आहेत, त्यांना एवढा त्रास त्यांना होतोय. तर शासन कधी जागं होणार आणि या मायबाप शेतकऱ्यांना कधी न्याय देणार याकडं संपूर्ण बार्शी तालुक्याचं लक्ष लागून राहिलं आहे. धन्यवाद. कॅमेरामॅनसह धीरज शेळके, Hindavi Samachar, बार्शी.